असे म्हणतात ना की काळ आला होता पण वेळ आली नव्हती. या समाजात वावरताना नित्य प्रतिदिन कुणा ना कुणासोबत काही ना काहीतरी असे विचित्र प्रकार किंवा असे विचित्र प्रसंग घडतच असतात. पण जेव्हा असाच काहीसा विचित्र प्रकार किंवा प्रसंग आपल्यासोबत घडतो ज्याची आपण कधीही कल्पनाही केली नसावी, तेव्हा असाच काहीसा विचित्र प्रसंग, एक भयंकर घटना जयदेव मानकर यांच्यासोबत घडलेली. त्या रात्री शिर्डीतून परत येताना त्यांच्या बाबतीत जे भयंकर घडले याच्या बाबतीत त्यांनी कधीही विचारच केला नसावा. असा विचित्र आणि भयान अनुभव त्यांच्या वाट्याला आलेला. ही घटना साधारण सतरा वर्षांपूर्वीची आहे. म्हणजे साल दोन हजार पाचमध्ये ही घटना घडलेली. तसं जयदेव मानकर हे मुंबईलाच राहणारे. आई, वडील, बहीण, बायको व एक लहान मुलगी असा त्याचा सुंदर परिवार आहे. तसे जयदेव मानकर मुंबईमध्येच एका चांगल्या कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर कार्यरत आहे. त्यांची बायको शर्मिला मानकर एका प्रायव्हेट शाळेत शिक्षिका म्हणून आहे आणि जयदेवचे वडील रिटायर्ड झाल्यानंतर जयदेवच्या आईवडिलांनी घरातूनच छोटासा गृहउद्योग सुरू केला होता. म्हणून त्यांची आर्थिक स्थिती फार मजबूत होती. श्री साईंच्या कृपेने त्यांचा संसार अगदी सुरळीतच चालला होता. आयुष्यात त्यांना कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती. म्हणून साईच्या नावाने ते उदारपणे दानधर्मही करायचे. वर्षातून तीन चार फेऱ्या त्यांचे शिर्डीला असायचेच. बहुतेक शिर्डीला व कुठेही जाताना नेहमी ते दिवसा सकाळीच प्रवास करायचे. रात्रीचा प्रवास ते नेहमीच टाळायचे. यंदाही ते सकाळीच शिर्डीला जाण्याच्या तयारीत होते. जेव्हा कधीही ते शिर्डीला जायचे, दोन तीन दिवसांचा त्यांचा शिर्डीला मुक्काम असायचाच. यंदाही ते डिसेंबरच्या महिन्यात शिर्डीला जाण्याच्या तयारीत होते. तसं त्यांची पूर्वतयारीही नियोजित होती. सव्वीस डिसेंबरला ते सकाळी साडेसहा सातच्या सुमारास निघणार होते आणि ठरल्याप्रमाणे दोन तीन दिवस शिर्डीतच मुक्काम करणार होते. तसं आदल्या दिवशी त्यांनी पॅकिंगची आवराआवर करून दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे सातच्या सुमारास ते सगळे म्हणजेच जयदेव, त्याची बायको, त्याची लहान मुलगी, आई वडील व त्याची बहीण सगळे साईबाबांचं नाव घेत आपल्या गाडीत बसून शिर्डीला दर्शनासाठी एकत्र निघाले.
हिवाळ्याचे दिवस, थंडगार वारा सुटला होता आणि सारखा अंगावर शहारे आणत होता त्यांच्या. म्हणून प्रत्येकाने आपापले स्वेटर अंगावर लगेच परिधान केले. सकाळची प्रहर, थंडीमुळे आजूबाजूचा परिसर अगदी गारठला होता. वातावरण अगदी मनमोहक जाणवत होते. सगळेजण आनंदाने आजूबाजूचे नयनरम्य दृश्य पाहण्यात दंग झाले होते. जयदेवलाही गाडी चालवण्यात उत्साह येत होता. घरूनच बनवून आणलेल्या थर्मासमधला चहाचा घोट घेत सगळेच प्रवासाचा आनंद घेत होते. बराच वेळ जयदेव गाडी ड्राईव्ह करत होता. त्यामुळे जयदेवला विश्रांती म्हणून त्या सगळ्यांनी अकरा साडे अकराच्या सुमारास घरूनच बनवून आणलेले जेवण वगैरे उरकून घेतले. जयदेवला विश्रांती म्हणून आता जयदेवचे वडील गाडी ड्राईव्ह करत होते. बराच वेळ गाडी ड्राईव्ह केल्यानंतर एकदाचे ते शिर्डीला येऊन पोहोचले. अगोदरच जयदेवने शिर्डी निवासमध्ये रूम बुक केली होती, आयत्यावेळी गोंधळ गडबड नको म्हणून. सतत तीन दिवस ते शिर्डीलाच होते. पहाटेची काकड आरतीलाही ते आवर्जून उपस्थित राहायचे. तीन दिवस सतत ते शिर्डीतच होते. त्यामुळे त्यांचे मन अगदी प्रसन्नमय झाले होते. आणि त्यानंतर पुढच्या दिवशी ते सगळे सकाळीच परत मुंबईला निघणार होते. पण त्या दिवशी रात्री आठ साडेआठच्या सुमारास त्यांना ठाण्याहून फोन आला की जयदेवच्या काकांची तब्येत अचानक बिघडल्यामुळे तातडीने त्यांना हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये शिफ्ट करण्यात आले. जवळचे नातेसंबंध म्हणून दुसऱ्या दिवसाची सकाळची वाट न पाहता जयदेव व त्याचा परिवार त्याच रात्री मुंबईला जायला निघाले. सामानांची आवराआवर केली आणि लगेच ते सगळे साडेनऊच्या सुमारास आपल्या गाडीत बसून मुंबईकडे रवाना झाले. रात्रीची वेळ, त्यामुळे थंडीचा प्रकोप अधिकच जाणवत होता. नाईलाजाने त्यांना रात्रीच्या प्रवासाला निघावे लागले होते. जयदेव गाडी ड्राईव्ह करत होता, पण अचानकपणे त्याच्या पोटात गडबड झाल्याने त्याने आपली गाडी एका खानावळीजवळ जाऊन थांबवली आणि तो हलके होण्यासाठी खानावळीच्या मागे असलेल्या शौचालयामध्ये गेला आणि काही क्षणाने तो हलके होऊन पुन्हा आपल्या गाडीजवळ आला आणि त्याने आपल्या घरच्यांना चहा वगैरे काही घेणार का म्हणून विचारले. तसे जयदेवच्या घरच्यांनी मान डोलावून नाही असा इशारा दिला आणि तो तसाच आपल्या गाडीत बसला व आता तो रिलॅक्स होऊन गाडी ड्राईव्ह करत होता.
गाडी ड्राईव्ह करता करता जयदेव आपल्या आईवडिलांशी, बायकोशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला तसा काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. म्हणून त्याने सहजच गाडीच्या मिररमध्ये पाहिले आणि तो तसाच भयंकर घाबरला, कारण गाडीच्या मागच्या सीटवर बसलेले त्याचे आई-वडील, बायको, मुलगी व बहीण, त्यांचे चेहरे अगदी भयानकच जाणवत होते त्याला. त्यांचा चेहरा काहीसा विद्रूप दिसत होता, रक्तबंबाळ जाणवत होता त्यांचा चेहरा. म्हणून त्याने तसंच मागे वळून पाहिले, पण आता त्याचे आई-वडील, बायको, मुलगी व बहीण त्याला नॉर्मलच दिसत होते. कदाचित डोळ्यांवर झोप येत असल्यामुळे त्याला तसे भास होतात की काय असे जयदेवला वाटले. तो पुन्हा गाडी ड्राईव्ह करू लागला आणि एक नजर त्याने पुन्हा गाडीच्या फ्रंट मिररमध्ये मागे पाहिले आणि पुन्हा त्याला तसाच भयानक विचित्र प्रकार दिसला. पुन्हा त्याने मागे वळून पाहिले, पण मागे बसलेले ते सगळेच आता नॉर्मलच दिसत होते त्याला. हा काय प्रकार त्याच्यासोबत घडत आहे, हे सत्य आहे की मला सारखे भास होत आहेत, हे त्याचे त्याला कळतच नव्हते. आणि तेव्हाच त्याच्या मोबाईल फोनची रिंग वाजली. त्याने लगेच फोन रिसीव्ह केला. समोर जयदेवची बायको फोनवर होती. ती जयदेवला म्हणाली, अहो कुठे आहात तुम्ही? तुम्ही शौचालयासाठी गेलात म्हणून तोवर आम्ही जरा चहा घेण्यासाठी आत गेलो आणि परत आलो तर पाहतो तर काय, आपली गाडी तेथे कुठेच दिसत नव्हती. तुम्ही असे एकटेच कसे आम्हाला सोडून निघून आलात? आम्ही केव्हापासूनची तुमची वाट पाहत आहोत इथे. कुठे आहात तुम्ही? समोर फोनवर त्याची बायको बोलत होती आणि इथे जयदेव हे ऐकून चक्रावून गेला. हा काय विचित्र प्रकार आहे हे त्याला कळतच नव्हते. तो बायकोला म्हणाला, हे कसे शक्य आहे? तुम्ही सगळे तर आता आपल्या गाडीतच बसला आहात. पुढे जयदेव फोनवर आपल्या बायकोला म्हणाला, जर तुम्ही तिथे खानावळीजवळ आहात तर मग आपल्या गाडीत कोण आहे? म्हणून जयदेवने लगेच संशयाने मागे वळून पाहिले आणि त्याची घाबरगुंडीच उडाली, कारण गाडीच्या मागच्या सीटवर बसलेले त्यांच्या घरच्यांसारखे दिसणारे ते आता स्पष्ट जयदेवला भयानकच जाणवत होते. त्यांचे डोळे पूर्ण सफेद जाणवत होते, डोळ्यातून रक्त वाहत होते सतत. एकंदरीत त्या सगळ्यांचा चेहरा अगदी भयानकच दिसत होता आणि ते सगळे जयदेवकडे भयान नजर टाकत जोरजोरात विक्षिप्तपणे सारखे हसत होते. हा सगळा विचित्र प्रकार पाहून त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तो प्रचंड घाबरला होता आता, कारण ते सगळे त्याचे घरचे सदस्य नसून तो काहीतरी आत्म्यांचा अमानवीय प्रकार होता तो.
आणि या भीतीपायी त्याचे गाडीवरचे नियंत्रण सुटले. गाडीला वेग होता आणि समोरच ती गाडी एका झाडाला धडक देणार होती, म्हणून त्याने लगेच ब्रेक मारला आणि तशीच ती गाडी त्या रस्त्यावर उलटली. सुदैवाने तास दोन तासानंतर तेथून जाणाऱ्या एका ॲम्ब्युलन्सवाल्याची नजर त्यावर पडली आणि तातडीने त्याने जवळच्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. जयदेवच्या पायांना हाताला जबर मार बसला होता. साधारण सहा महिन्याहून अधिक काळ गेला त्याला त्या अपघातातून सावरण्यात. पण त्याच्यासोबत घडलेला तो विचित्र प्रकार काय होता हे जयदेवला व त्याच्या घरच्यांना आजही संभ्रमात टाकून भयभीत करून सोडते. पण श्री साईबाबांच्या कृपेमुळे मात्र त्याचा जीव वाचला हे खरे. मित्र हो, या अनुभवाबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि त्यासोबत लाईक्स आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद. तुमच्याकडेही असे काही अनुभव किंवा गोष्टी असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेलवर तुम्ही ते पाठवू शकता.